मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते असताना आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तत्कालीन नगरविकास मंत्री असताना त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडकवण्याचा कट रचला गेल्यासंदर्भातली ऑडिओ क्लिप भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी आज विधानपरिषदेत सादर केली. या प्रकरणाची तत्काळ एसआयटी मार्फत चौकशी करण्याची मागणी दरेकर यांनी केली. सभागृहात पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलताना दरेकर यांनी या संदर्भातील संभाषण आणि ऑडिओ क्लिप पेन ड्राईव्ह मार्फत सभागृहात सादर केली.
आणि मी तीन मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत, चार मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत. एक म्हणजे सदर प्रकरणाची गुन्हा दाखल करून तात्काळ एस आय टीची त्या ठिकाणी नेमणूक करावी, चौकशी लावावी. त्यामुळे डी सी पी लक्ष्मीकांत पाटील यांना तात्काळ निलंबित करून त्यांची विभागीय चौकशी एस आय टी त्या ठिकाणी नेमावी अशी मागणी केली. आणि ॲडव्होकेट शेखर जगताप हे पॅनलवर होते, त्यांच्यावर गुन्हाही दाखल त्या ठिकाणी झालेला आहे की स्पेशल त्या ठिकाणी सरकारी वकील नेमलेला नसताना ते कोर्टात हजर होते. तर अशा प्रकारचे जर पॅनलवर चिटर लोक असतील तर कसं होणार, त्यांनाही त्या ठिकाणी पॅनलवरून काढावं. आणि या सगळ्या मागचा सूत्रधार, त्याच्या मागे या पडद्यामागे एक सूत्रधार आहे, चौकशी अंती येईल, संजय पांडे यांच्यावरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा, त्यांनाही त्या ठिकाणी अटक करावी.